नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
माजी उपमहापौर मोहन बापू जाधव संचलित क्रांती महा ई सेवा केंद्र यांच्यातर्फे शासनाच्या बांधकाम कामगारांचे संसार उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यावेळी माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, पैलवान सुभाष गडदे, जिल्हाध्यक्ष भाजपा कामगार मोर्चा केंद्र संचालक दत्तात्रय होणमुके, पत्रकार नझीर बारगीर, रामदास हत्ती, विलास जगताप, महेश कर्नाळे, उमेश काटकर, संदीप पवार, शशिकांत साळुंखे उपस्थित होते.
क्रांती हे कनेक्शन कार्यालय मोहन बापू उपमहापौर यांच्या कार्यालयामध्ये आज बांधकाम कामगारांना ज्या सुविधा आपण देतोय त्या सुविधाची नोंदणी सुद्धा इथं चालू आहे. आज बांधकाम कामगारांना भांडी पेटी वाटप, आज भांडी वाटपाचा संसार उपयोगी साहित्य वाटप या ठिकाणी मोहन बापू जाधव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. आणि कुपवाड कुपवाड परिसर असू दे किंवा जिल्ह्यामध्ये असू दे, राज्य शासनानं ही योजना चांगली आणलेली आहे की बांधकाम कामगारांच्या जीवनामध्ये एक आनंद उत्सव झाला पाहिजे, त्यांच्या मुलांना सुद्धा शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, त्यांच्या मुलीला लग्नासाठी पैसे मिळाले पाहिजे आणि त्यांचा पाच लाखाचा विमा कवच हा राज्य शासनानं जाहीर केलेला आहे. त्यामुळं ज्या राज्यातली जी सरकार आहे ही कामगारांच्या बाजूने आहे असं या ठिकाणी दिसतंय. या पुढच्या काळामध्ये या ठिकाणी अनेक ज्या योजना आहेत या क्रांती याच्यामध्ये कार्यालयामध्ये अनेक योजनेचा लाभ या ठिकाणी नोंदणीकृत करून त्यांना लाभ दिला जातो. दत्तात्रय होनमोरे म्हणून त्या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ता आहे, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्याच त्या ठिकाणी नोंद्या त्यांच्या कार्यालयामध्ये होतात. ज्यांना काही कोणत्या नोंदणी करायची असतील त्या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि शासनाचा लाभ घ्यावा आणि एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.